हे बघा आमच्या मावशी आल्या आता पुसायला.
हा, पुसते मी सगळं चांगलं काही. आणि सर मला पगारच नाही वाढीत, पगार वाढीत नाहीत मला सर.
हा काय काय पगार वाढत नाहीत का?
हा सर पगार वाढीत नाहीत मला. किती मस्त काम करा तरी मला पगार वाढीतच नाही तर सर.
बर, मी सांगतो सरांना पगार वाढवायला.
हा तू पगार वाढून दे मला.
हे बघा, हे बघा मावशीचं काम वरून वरून पुसायचं आणि म्हणतात की पेमेंट वाढवा.
हा कशाला सगळं काही चांगलं घ्यायचं मस्त वाणी, सोडायचंच नाही काही.
हा बराबर आहे.
आता हे नवीन आलंय, इथं अगरबत्ती लावते ते साफ करायला लागते,
मग आता करावं तर लागणार ना सगळं.
असं थोडे.
हा, सगळं पुसापासी करावं लागते
मग मला पैसे भेटत पाहिजे, मला पैसे भेटले पाहिजेत.
मग. बर, मी रिकमेंडेशन करतो तुमचं नाव बस.
हा सरांना सांग, मला मावशीने सगळं पुसून घेतलंय.
हा सांगतो ना. हे बघा मित्रांनो, ही आमची लॅब आहे, ॲजिलस डायग्नोस्टिक. हे बघा, साई कृपा भवन म्हणून बिल्डिंग आहे. हे बघा, हे आमच्या साईडला प्रगत भारत आहे.
असं काय
अजून काय, हे CA Nilesh D Dongre सरचं ऑफिस आहे, सध्या बंद आहे, 10:30 वाजता ओपन करतात. हे बघा आमच्या मावशी आता सगळं पुसापासी केले, आता फरशी पुसतात बघा.
तर इथून बघ घासून घेतलं चांगलं वाणी, हे घासलं,
कोणतं घासले मावशी? कोणतं दाखवा.
हे हे कटडा कटडा तो घासून घेतलाय सगळं साबणाने पुसलं की पुसलं.
अच्छा कटडा. आणि हे कोण पुसणार? हे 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 कोण पुसणार?
ते नाही ते नाही,
हा मग काय पुसणार तुम्ही?
हे कटडा पुसून घेतला मी सगळं काही.
हा बर, फॅन लावता का?
फॅन लावते, कचरा टाकते मग कचरा कचऱ्याच्या डबी घे, हे काय इथं टाकते रस्त्यात टाकते,
हा कचरा कुठं टाकता? रस्त्यात का? लोकांच्या रस्त्यात? हा
ते कॅमेऱ्यामध्ये घे आणि तिकडं ते नगरपालिकेला सांगते, ते नगरपालिका लोक ऐकत नाहीत.
हे बघा, हे कचरा खाली टाकता तो. हा नगरपालिकेला सांगतो. हा हे बघा, महानगरपालिकेला बी भीत नाहीत आमच्या मावशी, माहितीये का? लय खतरनाक मावशी आहेत आमच्या.
मी सांगणार आहे त्यांना, आमचे लोक पैसे तुम्हाला देत नाही ना, आमचा कचरा तुम्ही घेऊ नका.
काय सांगता? आमच्या मावशी लय खतरनाक आहेत बरं का. हा भीतच नाही कोणाला. डेंजर आहे, डेंजर.
तर काय दिसतं का त्यात? माझं काय दिसतं का त्यात?
काहून नाही दिसत? सगळ्या दिसता तुम्ही. तुम्हाला व्हायरल करतो मावशी युट्यूबला टाकून, थांबा ना तुम्ही.
हा?
महानगरपालिका भीत नाही तुम्ही.
नाही देणार कोणाला यायचे तो.
हे बघा मावशी एक नंबर काम करतात बरं का पण.
काय गलती करतो आम्ही तुमच्या पुढं?
हा
आम्हाला सोय लावून द्या सगळी काही, डब्याची कचऱ्याची तुम्ही काहीतरी सोय लावून द्या, आम्ही तिथे कचरा टाकतो.
हो हा, या बिल्डिंग मध्ये जे मालक आहे त्यांना रिकमेंडेशन करतो मी, सांगतो आमच्या सरांना सांगतो असं असं आहे, आमच्या मावशी सांगतायत म्हणून.
हा हा ऐकत नाही. 4 महिने झाले मी सांगते, 4 महिने.
हा 4 महिने.
ऐकत नाहीत का?
ऐकत नाही तर.
त्यामुळे तर व्हिडिओ काढतोय ना आता.
हा.
व्हिडिओ म्हणजे त्यांना सबूत.
सबूत दाखवायला. आतला पण फॅन लावतो हा.
गजब. हा बरं बरं, लावा लावा. हे बघ, हे आमच्या सरांचं ऑफिस आहे.
हा. सर आपल्या कॅबिन मध्ये बसतात इथं.
हा चांगलं पुशा मावशी, पाहुणे येणार आहेत आमच्या इथं आज.
हा तेच ना, बघ ना. पाहुणे का?
हा
मला पण बोलव.
आता तुमचं काम झालं ना, आता पुसायचं आणि निघायचं आता तुमचं काम.
नाही, पाहुणे संग मीटिंग घेणार ना मी.
हा
पाहुणे संग मीटिंग घेणार मी.
हो.
मग आता पुसत पुसत बाहेर चालले.
हे बघा पुसत पुसत बाहेर झाले, एकदम क्लीन लगे, दिसलं का?
बघा किती मस्त पुसते मी. हा तरी मला सर ना एकच
एक नंबर. पेमेंट वाढत नाही ते की नाही?
वाढत नाहीत मला पेमेंट. 30 वर्ष झालं, 30
बर, 40 ते 4 दाखवायले, 40 30 ते 40.
30 30, सॉरी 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 सॉरी.
हा <laughs> 30. हा 30 वर्ष झाले का?
हा 30 वर्ष झालं
किती पेमेंट तुम्हाला?
मला ना. सगळं मिळून 800 रुपये.
800.
हा
बघा मित्रांनो, महिन्याचे 800 रुपये आहेत मावशीला.
दोन ऑफिसाचे आहे 800 रुपये.
तुम्हीच कमेंट करा मावशीला किती पेमेंट पाहिजे महिन्याची.
हा मला 1000 रुपये पाहिजे.
हे बघा मावशी 1000 रुपये म्हणतात. तुम्ही जर सहमत असाल तर आम्हाला सांगा, कमेंटमध्ये करून सांगा की 1000 पाहिजे की 1500 पाहिजे.
नाही, 1000च बस.
बस 1000च पाहिजे मावशीला.
हा 1000च बस.
हा बर बर. बघा आता आपले पब्लिक जे म्हणाल ती तुमची पेमेंट वाढाल बस.
हा हा नाही केलं.
आणि जर त्यानं जर नाही केले तर मी तुमचे 200 रुपये वाढवतो बस.
बर बर बर.
हा
स्वतःच तू <laughs> आता दाखव मला, जाऊ दे माझा येडो दाखव.
तर बघ. हा हा बघा मग, बघा मित्रांनो, व्हिडिओ काढला आता मावशी म्हणतात माझा व्हिडिओ दाखवा म्हणतात. हे बघा ही आमची लॅब आहे. हे बघा सेंट्रीफ्यूज मशीन वगैरे. हे बघा हे आमचा बगीचा आहे. हे बघा लॅबचा बगीचा बघा दिसला.
मी येते नंतर.
हा चला आमच्या मावशी चालल्यात.
बकेट पण दाखवते, हा बकेट पण दाखवते त्यात.
हा हे बघा हे बकेट आमची.
बकेट आहे, मी पण स्वतः आणलेली बकेट ती.
ओके
मी पैसे खर्च करून घेतलेली माहिती आहे का?
ठीक आहे ठीक आहे. Okay okay.
इकडे
आपण का?
हा
हे बघा चला बाय म्हणा पब्लिकला.
Bye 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 bye.
Bye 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 bye. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो.
नमस्कार, शुभकार आहे. हा हा
एकदा म्हणा like subscribe,
काय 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 like सबसे लाईक.
<laughs> like subscribe, like करा आणि सबस्क्राईब करा.
हा नाही नाही तसं
आणि म्हणा लाईक आणि सबस्क्राईब,
तू पहिले एक शब्द बोल.
सबस्क्राईब.
कर.
<laughs> सबस्क्राईब.
नाही.
बरं, लाईक करा म्हणा.
लाईक.
आणि शेअर करा.
Share.
Please.
Please.
Thank you.
Thank you.
Bye bye.
Bye.
Okay, bye.